मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ज्ञानराधा बँकेची जी शिष्टमंडळाची जी ज्ञानराधा बँकेचे जे चेअरमन आहेत सुरेश कुटे यांनी जी शिष्टमंडळासोबत जी बैठक केली सोलापूरमध्ये, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकं सुरेश कुटे यांनी आजच्या बैठकीमध्ये काय सांगितलं आणि कुठले निर्णय घेतले आणि त्यांनी जे ज्ञानराधा जी पतसंस्था आहे, Dnyanradha credit cooperative society limited, या पतसंस्थेमध्ये जे ठेवीदारांचे जे ठेवी अडकलेले आहेत त्या ठेवीबद्दल त्यांनी काय स्पष्टीकरण दिले आणि नेमकं आता समोरचे नियोजन काय केलेलं आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
गट्स आपण पुढे आलो साहेब. यातला प्रत्येक पोरगा आज ग्रॅज्युएशन झालं की माझ्या इथं जॉबला आलेला आहे साहेब. यांना एवढ्याला पॅकेज आहेत, ज्या व्यक्तीने वीस वीस वर्ष काम नाही केलं यांना एवढ्याला मी पॅकेज दिले साहेब. पण यांच्याकडून कामही करून घेतले. आणि यांना माझं शिकवण बघा तुम्ही, पुडी खायची नाही, दारू प्यायची नाही, दाब्यावर जेवायला जायचं नाही, आई वडिलांची सेवा करायची, मुलांना चांगलं एज्युकेशन देत साहेब. हे दिलं मी. आणि आज मी यांना हीच डिमांड केली की अरे माझ्या ज्ञानराच्या कस्टमरला त्रास होतो, तुम्ही का फोन उचलत नाही, का त्यांच्या शिव्या खात नाहीत? अरे आज शिव्या खा, मला टाइम मिळत, मला टाइम मिळेल तुम्ही ज्या शिव्या खाल्ल्यात. कारण का ते लोक व्हायरल होणार नाही, ती लोक व्हायरल व्हायला लागली, तुम्ही लोक फोन उचलत नाहीत, तुम्ही लोक त्यांच्या समोर येत नाहीत. अरे आज आम्ही त्यांच्या समोर येतो. आमच्या घरावर दगडफेक झाली, चार महिने मॅडम बीडमध्ये होत्या, पण आम्ही मागे नाही हटलो. आम्ही त्यांना एकच म्हणलं, या लोकांचं देणं यांनी आपल्याला प्रेम लावलंय, दगडा खा पण तुम्ही बीड सोडू नका, बिलकुल बीड सोडू नका. मग काय अडचण या लोकांनी, या लोकांनी सुद्धा तुमच्या शिव्या खायला पाहिजे साहेब, नाही तर तुम्ही व्हायरल झालाच नसता, बिलकुल झाला नसता. आज मला त्याचा पश्चाताप होतोय. या टीमला मला बोलायची इच्छा नव्हती, पण मला एस पी साहेबांनी सांगितलं, शिष्टमंडळाने सांगितलं तुमच्या टीमला बोलवा. साहेब मी काय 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 केलं नाही साहेब या लोकांसाठी मला सांगा तुम्ही. साहेब जे हेड ऑफिस उभा केलंय, आज त्या चेअरमन केबिनमध्ये मी बसलो नाही साहेब, कधीच बसलो नाही मी. आणि हे मी तुम्हाला दर वर्धापन दिनाला सांगितलेलं आहे. मी फक्त माझं कामच केलंय. मिटिंगच्या वेळेस मी मिटिंग घ्यायचो साहेब, चार चार तास त्यांना मिटिंगमध्ये सांगायचो काम कसं करायचं तर, आणि तिथून पुढे मी खाली यायचो. आणि आजही मी कामच करतोय साहेब, बिलकुल काम करतोय. मला वाईट वाटतंय. आज डॉक्टर हरकुट बोलले साहेब, डॉक्टर हरकुटच्या भावाकडे माझं चार कोटी रुपये लोन आहे साहेब, माझं चार कोटी रुपये लोन आहे. मी लोन वाल्याला आणखी बोललो नाही साहेब. माझा फोकस फक्त मला लोकांचे पैसे देण्यावर आहे. मला माहिती आहे माझ्या द कुटे ग्रुपमधून मी पैसे उभा करू शकतो आणि लोकांचे पैसे देऊ शकतो. आणि माझं टार्गेटच ते आहे साहेब. प्लीज माझी विनंती आहे, तुम्हाला खूप त्रास होतोय, मी त्याच्याबद्दल माफी मागतो. माफी सुद्धा कमी आहे, ते शब्द सुद्धा कमी मला माहिती आहे, कारण मी तुम्हाला माझा फॅमिली मेंबर मानलेले. तुम्हाला त्रास होतोय, मला त्याचा त्रास खूप होतोय. माझ्या घरच्याला त्रास झाला सुद्धा मला काही त्रास झालेला नाही साहेब, पण तुम्हाला झालेला त्रास म्हणजे मला खूप वेदना होत्या. कधी मी माझी फॅमिली सुद्धा विचार नाही केला, कधीच नाही विचार केला. मी एवढं फिरलोय साहेब, एवढं काम केलं ना, आजही कामच करतोय साहेब. काय सांगा तुम्हाला, फक्त माझा परमेश्वराला रोज मी विनंती करतो की माझी तारखेत मला मला लोकांचे पैसे द्यायचे. आणि आज साहेब ते मी सक्सेस केले. एकवीस तारीख तुम्हाला दिली, मी ते सक्सेस केले. तुम्हाला काय सांगा, परवा दिवशी मला दिल्लीला जाता येत नव्हतं, मॅडम स्वतः दिल्लीला जाऊन आले. दिल्लीला जाऊन आमची टीम त्यांच्याजवळ मिटिंग केली साहेब, काय सांगा तुम्हाला. आणि मिटिंग करून त्यांना परत सांगितलं माझी एकवीस तारीख जवळ आली साहेब. त्या मिनिट त्यांना सगळं प्रेझेंट केलं.